ठेवा आणि चक्कावर जाऊ द्या.
हा.
तू काय आम्हाला प्रजासत्ताक दिनाला उठवायला आलायस का? ए मामा यायचा आम्हाला उठवायला अगदी कॉलेज पर्यंत.
अरे मंडईतून येत होतो तर समोर रणरागिणी अशी टेम्पोवर चढून बसलेली दिसली.
हा.
अरे मंडईच्या बाहेर उचललीच टू व्हीलर.
बया, 26 जानेवारीला.
26 जानेवारी वगैरे सगळं आपलं, त्यांची दिवाळीच. मग काय, मग मी सरळ माझ्या त्या टू व्हीलरवर जाऊन बसले आणि म्हटलं मी मान्यच करणार नाही की मी नो पार्किंगला गाडी लावली येते.
करेक्ट.
मग काय खाली उतरून फोटो बिटो बघितला तर तुझा फोटो दाखवला.
शाबास.
सोडला ना मग?
हो, हवालदार म्हणला आपण या असल्या सिरियल नाही पाहत.
मग?
तर मग काय, मग मी तोडगा काढला. म्हटलं आरक्षित जागेच्या फलकावरून एका विमनस्क अवस्थेतल्या स्त्रीशी हुज्जत घालून तिची दुचाकी हिसकावून बळजबरीने स्वतःचा फायदा करून घेणं तुम्हाला शोभत नाही.
हम्म. वा.
हा जो गणवेश परिधान केलेला आहे हा जनसेवेसाठी आहे, विसरू नका. उद्या याची जर कोणी चित्रफीत काढली आणि त्याचे रूपांतर जर जनक्षोभात झाले तर केवढ्याला पडेल.
चित्रफीत म्हणजे?
चित्रफीत म्हणजे रील रील.
ओ वाव, काय रील होईल ना. टेम्पो, त्यावर स्कूटी, त्यावर आई.
कल्पनेनेच घाबरले ते.
कल्पनेपेक्षा मामाच्या मराठीला घाबरले असतील.
खरे.
हा, मग उल्का म्हणाली, मामा चला घरी चहा पिऊन जा. म्हटलं चला, नाहीतरी भाचा मामाला विसरलाय, माहिती आहे मला.
नाही.
हा? आता त्याची बायको आग्रह करते तर चला.
काय मामा. शांताबाई चहा
धन्यवाद.
करते की.
पिणार का? कुहू चहा करणार आहे आज.
हं? ए काय यार आई, तू
चला
वा वा वा.
का सारखं?
करायचा का? ए ए ए अजिबात जर बाईंना विचारलं हे कुठे आणि ते कुठे तर परीक्षा आहे असं समज आणि कर चल. शांताबाई तुम्ही बसा या.
हा प्रयोग आमच्यावर करण्याचे प्रयोजन?
अरे तू मदत केल्याबद्दल अद्दल नको तुला घडायला.
शांताबाई फक्त बसा असं म्हणते मी.
असं रिकाम्या हाती बसायला बरं नाही वाटत. कोथिंबीर निवड.
हात बांधू का तुमचे आता? काल कॅट फिल्टर करू लास्ट टाइम सारखं.
ए, काय पण करतीस बाई त्या मोबाईल वरती.
मग काय नटवर्य, नवीन काय उपक्रम?
नाही, आधीची सिरियल आत्ताच संपली.
ती बंद पडली तीच ना? अरे नायक नकटा होता त्याचा, बंद पडणारच होती ती. अरे काय ती नाव, काय ते चेहरे.
नाही, आता एक नवीन क्राईम शो चाललाय, शिवाय शोध मोहीम चालूच आहे.
आम्ही फक्त आई कुठे जात नाही पाहतो.
वा.
आई कशी असावी अशीच, सोशिक, सात्विक आणि सोजवळ. उल्का, कालचा भाग मात्र पाहायचा राहिला.
अहो काल त्या सुहासची प्लास्टिक सर्जरी झाली ना.
हो का?
झोपताना एक सुहास, उठताना वेगळाच.
अरे चॅनलशी भांडण झालं त्याचं काढलं जरा.
या.
हॅलो, हा बोलतोय.
इंडस्ट्री असे बरेच कंपू आहेत असं म्हणतात, पण प्रत्येक कंपूमध्ये मी काम करून आलो. असं काही नाही आहे की त्याच कंपूमध्ये, पण असा मला कधीच अनुभव आलेला नाही आहे. मला चंदू सरांचा फोन आला, मला एवढा आनंद झाला, कारण मला यांच्याबरोबर काम करायला मला म्हणजे एवढी वर्ष मी वाट बघतोय. मी अनेक नाटकांमधून कामं केली, पण अशा लोकांबरोबर काम करायला मिळणं, क्षितिजचं नाटक असेल किंवा आपले सचिन सर असतील, चंदू सर असतील, तर हा माझ्यासाठी म्हणजे ते ऑनरच होता. म्हणजे मला त्यांचा फोन येणं आणि मला काम करायला मिळणं आणि एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे सगळा. माझ्यासाठी वर्कशॉपच होतं खरं तर, म्हणजे चंदू सरांबरोबर काम करणं हे माझ्यासाठी वर्कशॉप होतं. आणि या सगळ्यांनी मला एवढं सांभाळून घेतलंय, कारण मध्ये मला माझ्या शूटिंगच्या कमिटमेंटमुळे मला एक 7-8 दिवस रिहर्सललाच येता आलं नाही आणि मला वाटलं आता माझी भूमिका गेली. नाही म्हणजे हे मी सुयशकडे बोललोय, पण मी म्हटलं गेलं हे आता माझ्या हातून ना, म्हणजे संधी गेली. बरं, मी तिथल्या कमिटमेंटमुळे मी काही करू पण शकत नव्हतो, पण सरांनी मला खूप सांभाळून घेतलं. या
सांभाळून घेतलं म्हणजे तू तुझ्या अबसेंटीत मी काम केलं ते पूर्ण वेळ. आणि क्षितिज शूटिंग करत होता, तू शूटिंग करत होतास, मी काम करत होतो.
हो ना, हो, तर यांनी सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं. आणि नंतर मला म्हणजे मी आल्यानंतर मला असं जाणवलं नाही की माझ्यात एवढा गॅप पडलाय, आणि पण त्यामुळे एक मस्त एक खूप आनंदाचं वातावरण होतं आणि आमची टीम अशी खूप छान जमलेली आहे ना, एक कुटुंबासारखी, त्यामुळे खूप मजा येते काम करायला.